नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण N M S सीची तयारी करत आहोत. यामध्ये आपण परिसंस्था या पाठामधला पहिला पार्ट या ठिकाणी पाहिलेला होता. यानंतर दुसरा जो पार्ट आहे एम सी क्यूज, यामध्ये सेकंड पार्ट. चला तर मुलांनो, आपण एक ते पंधरा क्वेश्चन त्या ठिकाणी सुरुवातीला पाहिले होते. यानंतर सोळा ते तीस हे जे क्वेश्चन आहेत ते या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुमच्या स्क्रीनवरती सोळा क्वेश्चन आहे. भारतीय एकशिंगी गेंड्यांपैकी डॅश डॅश गेंडे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान येथे आढळतात. एक तृतीयांश, दोन तृतीयांश, एक द्वितीयांश आणि चौथा ऑप्शन आहे ऑल, सगळे. तर बघा मुलांनो, याचं करेक्ट ऑप्शन आहे दोन तृतीयांश. काय मुलांनो, याचं करेक्ट ऑप्शन दोन तृतीयांश. हे जे गेंडे आहेत ते काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये त्या ठिकाणी आढळून येतात. Okay, next question, question number seventeen, सतरावा. खालीलपैकी कोणते द्वितीयक भक्षक आहे? Which of the following is the second predator? कोणता आहे? तर तो आहे फॉक्स. कोणता आहे बघा, फॉक्स आहे. ठीक आहे. यानंतर एटीन क्वेश्चन, पेरियार अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? बघा, पेरियार जे अभयारण्य आहे ते कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर बघा मुलांनो, ते हत्ती या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसावा नंबर एकोणीसावा क्वेश्चन, खालीलपैकी सेंद्रिय पदार्थ कोणता? ऑक्सिजन, पोटॅशियम, प्रथिने, लोह. बघा रे मुलांनो, खालीलपैकी कोणता सेंद्रिय पदार्थ आहे? तर तो आहे कोणता आहे बघा, तो आहे प्रोटीन. कोणता आहे? प्रोटीन. ठीक आहे, प्रोटीन हा सेंद्रिय ऑर्गॅनिक सबस्टन्स आहे. ओके, नेक्स्ट वन, विसावा क्वेश्चन. वीसवा जो क्वेश्चन आहे तो कोणता आहे बघा, विसावा क्वेश्चन, गटात न बसणारा शब्द ओळखा. टायफा, पिस्टिया, इकॉर्निया, त्यानंतर डिप्टेरोकार्पस. ठीक आहे, डिप्टेरोकार्पस. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक चार. काय रे बघा, याचं करेक्ट ऑप्शन ऑप्शन क्रमांक चार. तर का आपण हे वेगळा केला, याचं कारण आपल्याला माहीत पाहिजे. तर बघा, यानंतर हे जे टायफा आहे, पिस्टिया आहे, इकॉर्निया हे फ्रेश वॉटर इकोसिस्टममध्ये आढळून येतात आणि डिप्टोकार्पस हे जे आहेत ते फॉरेस्ट इकोसिस्टम आहे. हे फॉरेस्ट इकोसिस्टम आहे, फॉरेस्ट इकोसिस्टम आहे. आणि बाकीच्या टायफा, पिस्टिया, इकॉर्निया हे फ्रेश वॉटर इकोसिस्टमचे उदाहरण आहेत. Fresh water ecosystem. Yes, चलो आलं लक्षात. नेक्स्ट वन, एकविसावा क्वेश्चन बघा आपला.
प्राणी हे डॅश डॅश भक्षक आहेत. बघा मुलांनो, काय म्हणलं या ठिकाणी, प्राणी हे डॅश डॅश भक्षक आहेत म्हणून सांगेल. काय मग याचं करेक्ट ऑप्शन आहे? प्राणी, animals are dash dash consumers, primary, secondary, tertiary. याचं उत्तर आपण हा डबल क्वेश्चन झाला बघा ना. याचं करेक्ट ऑप्शन काय? All of these. Primary पण आहेत, सेकंडरी पण आहेत आणि टर्शियरी पण. नेक्स्ट वन, डॅश डॅश द्वितीयक भक्षक आहे. मुंगी, साप, नागतोडा, फुलपाखरू. तर करेक्ट ऑप्शन याचं काय बघा नो, साप. Snake is a secondary consumer. लक्षात. यानंतरचा बघा तेविसावा क्वेश्चन बघा मुलांनो, गटात न बसणारा शब्द ओळखा. साग, गाजर गवत, देवदार, चंदन. तर या ठिकाणी बघा काय याचं उत्तर येईल, तर गाजर गवत. काय याचं करेक्ट ऑप्शन आहे रे बघांनो, गाजर गवत. इतर जे आपण पाहिले साग असेल, देवदार असेल, चंदन असेल, इतर सर्व जंगल परिसंस्थेमधील आहे. ठीक आहे. आणि हा जो गाजर गवत आहे तो गवताळ, ठीक आहे, ही गवताळ प्रदेशामधले आहे. लक्षात. त्यानंतरचा बघा मुलांनो चोवीसावा क्वेश्चन कोणता आहे, पृथ्वीचा सुमारे डॅश डॅश भूभाग हा गवताळ प्रदेशाने व्यापलेला आहे. तर ट्वेंटी नाईन पर्सेंट, काय रे बघा याचं उत्तर correct, twenty nine percent part of the land of earth is covered by grassland. Okay, next question पंचवीसावा, जंगलात डॅश डॅश मिळवण्यासाठी वृक्ष उंच वाढतात. त्याचं करेक्ट ऑप्शन काय, सूर्यप्रकाश. बघा मुलांनो सूर्यप्रकाश, पाणी याचं करेक्ट नाही, नाही पाणी म्हणताल तुम्ही, नाही, उष्णता पण नाही, कार्बन डायऑक्साईड पण नाही, तर सूर्यप्रकाश, कारण त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वृक्षांची संख्या असते आणि प्रकाश संश्लेषणासाठी आपल्याला प्रकाश संश्लेषण अन्ननिर्मितीमध्ये आपल्याला सनलाईट हा खूप महत्त्वाचा आहे. लक्षात. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी प्राथमिक भक्षक कोणता? Which of the following is a primary consumer? Primary consumer कोणता आहे? साप, देवदार, वाघ, नागतोडा. ठीक आहे, काय नागतोडा is a primary consumer. काय याचं करेक्ट ऑप्शन? नागतोडा, ग्रासहोपर. ठीक आहे. वनस्पतींच्या वाढीसाठी डॅश डॅश घटकांची आवश्यकता असते. Hydrogen, oxygen, nitrogen, sodium. कोणतं येईल मग? नायट्रोजन. वनस्पतींच्या वाढीसाठी नायट्रोजन आवश्यक आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा रे बघा नो, कोणता आहे? अठ्ठावीसवा, रणथंबोरचे अभयारण्य डॅश डॅशसाठी प्रसिद्ध आहे. रणथंबोर, ठीक आहे, रणथंबोर हे पट्टेदार वाघांसाठी ते प्रसिद्ध आहे. बघा रे वाघांनो, ते कशासाठी प्रसिद्ध आहे? पट्टेदार वाघांसाठी रणथंबोर हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. रणथंबोर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे सांगा रे वाघांनो? रणथंबोरचं अभयारण्य ते राजस्थान या राज्यामध्ये आहे वाघांनो, राजस्थान.
असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्यासाठी आपण सर्व अँगलने त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा ना, एकोणतीसावा बघा, गवताळ प्रदेशातील डॅश डॅश वनस्पती होय. साग, कुसळी, देवदार, चंदन. ठीक आहे, यानंतर काय सांगितलं रे, एकोणतीसावा क्वेश्चन, गवताळ प्रदेशातील डॅश डॅश वनस्पती होय. तर कुसळी, कुसळी हे या ठिकाणी ग्रासलँड, प्लांट ऑफ ग्रासलँड आहे. ओके, म्हणजे गवताळ प्रदेशातील वनस्पती आहे. नेक्स्ट थर्टी क्वेश्चन बघा, तिसावा क्वेश्चन बघा. आता यामध्ये सजीवांचे परिसंस्थेतील इतर सजीवांच्या संदर्भातील स्थान व तो बजावत असलेली भूमिका याला डॅश डॅश असं म्हटलं जातं. हा बघा मुलांनो, हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, परीक्षेमध्ये हा क्वेश्चन येऊ शकतो. बघा याचं निश, ह्याचं जे उत्तर आहे ते niche, N I C H E, niche हे याला म्हटलं जातं. ओके, बघा मुलांनो, अशा प्रकारे आपण सुपर थर्टी क्वेश्चन परिसंस्था या पाठामधील पाहिलेले आहेत. अगदी जे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे जे क्वेश्चन आहेत तेच क्वेश्चन आपण एक ते तीस क्वेश्चन या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत मुलांनो. पार्ट वनमध्ये एक ते पंधरा आणि पार्ट सेकंडमध्ये सोळा ते तीस असे एकूण तीस क्वेश्चन या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. आणि यामधले शंभर टक्के प्रश्न या ठिकाणी आपल्या एन एम एस अठ्ठावीस डिसेंबरला जी एक्झाम होणार आहे त्या एक्झाममध्ये येतील मित्रांनो. ठीक आहे, चांगला अभ्यास करा. ओके, ठीक आहे, thank you.